या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिलाई मशीन योजना याबाबत पूर्ण माहिती मिळणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या महिला स्वावलंबी व्हाव्यात आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करावे यासाठी केंद्र व राज्य सरकार यांनी विविध योजना राबवल्या आहेत. अशाच प्रकारची ही एक योजना आहे, म्हणजे शिलाई मशीन योजना. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत शिलाई मशीन देऊन त्यांच्या घरबसल्या रोजगार व मिळवून देणे हा मुख्य उद्देश आहे. महिलांना घरबसल्या रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, महिलांना स्वावलंबी बनवणे, महिलांच्या आर्थिक स्थितीतून सुधारणा करणे, लघु उद्योगाला प्रोत्साहन देणे. योजना राबवणारी यंत्रणा केंद्र सरकार प्रधानमंत्री फ्री शिलाई मशीन योजना, free P M sewing machine योजना किंवा राज्य सरकार महाराष्ट्र राज्य महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा ग्रामविकास कार्यालय यांद्वारे राबवली जाते. पात्रता: भारताचा नागरिक असावा व महिला असावी. काही राज्यांमध्ये विधवा, दिव्यांग, घटस्फोटित महिलांना प्राधान्य आहे. वीस ते चाळीस वर्ष वय असणे आवश्यक आहे. वार्षिक कुटुंब उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. इतर अटी: गरजू व काम करण्यास सक्षम महिला असावी. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचा दाखला चालेल, पासपोर्ट साईज फोटो दोन, रहिवासी प्रमाणपत्र, विधवा किंवा दिव्यांग प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, स्वच्छांकित अर्जपत्र. शिलाई मशीन योजनांतर्गत लाभ कोणते कोणते मिळेल? मोफत शिलाई मशीन मिळेल, घरबसल्या महिला रोजगार मिळू शकते. काही जिल्ह्यांमध्ये मोफत शिलाई मशीन प्रशिक्षणसुद्धा मिळते. व शिलाई मशीनचा प्रकार बेसिक टेबल टॉप शिलाई मशीन राहील, जे की मॅन्युअल राहील. अर्ज कसा करावा? ऑफलाईन अर्ज प्रक्रिया करू शकता तुम्ही. जिल्हा ग्रामविकास अधिकारी, महिला व बालकल्याण कार्यालयात किंवा नगरपालिका कार्यालयात भेट द्या, अर्जपत्र मिळवा आणि भरा. सर्व आवश्यक कागदपत्रे कागदपत्राची प्रत जोडून जमा करा. अधिकाऱ्यांच्यावर अर्जाची पुष्टी करून घ्या. निवड झाल्यास लाभार्थ्यांना शिलाई मशीन मिळेल. ऑनलाईनसुद्धा अर्ज करू शकता तुम्ही. India dot G O V dot इनवर जाऊन अर्ज करू शकता किंवा Maharashtra dot G O V dot इनवर पण जाऊन अर्ज करू शकता. फ्री स्विंग मशीन स्कीम शोधा, ऑनलाईन अर्जपत्र भरा, सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. सबमिट केल्यानंतर अर्ज क्रमांक सुरक्षित ठेवा. संपर्क कार्यालय जिल्हा महिला व बालविकास कार्यालय, तालुका पंचायत समिती कार्यालय किंवा ग्रामपंचायत कार्यालय किंवा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे कार्यालय यांच्यामध्ये तुम्ही संपर्क करू शकता. काही प्रश्नसुद्धा आहेत. ही योजना कोणासाठी आहे? ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल, विधवा, घटस्फोटित, गरजू महिला व घरबसल्या रोजगार करू इच्छिणाऱ्या महिलांसाठी आहे. या योजनेत पैसे भरावे लागतात का? नाही. ही योजना पूर्ण महिलांच्या आर्थिक स्थितीतून सुधारणा करणे, लघु उद्योगाला प्रोत्साहन देणे.
योजना राबवणारी यंत्रणा केंद्र सरकार, प्रधानमंत्री फ्री शिलाई मशीन योजना, free P M sewing machine योजना किंवा राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा ग्रामविकास कार्यालय यांद्वारे राबवली जाते. पात्रता: भारताचा नागरिक असावा व महिला असावी. काही राज्यांमध्ये विधवा, दिव्यांग, घटस्फोटित महिलांना प्राधान्य आहे. वीस ते चाळीस वर्ष वय असणे आवश्यक आहे. वार्षिक कुटुंब उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. इतर अटी: गरजू व काम करण्यास सक्षम महिला असावी. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचा दाखला चालेल, पासपोर्ट साईज फोटो दोन, रहिवासी प्रमाणपत्र, विधवा किंवा दिव्यांग प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, स्वच्छांकित अर्जपत्र. शिलाई मशीन योजना अंतर्गत लाभ कोणते कोणते मिळेल? मोफत शिलाई मशीन मिळेल. घरबसल्या महिला रोजगार मिळवू शकते. काही जिल्ह्यांमध्ये मोफत शिलाई मशीन प्रशिक्षणसुद्धा मिळते. व शिलाई मशीनचा प्रकार बेसिक टेबल टॉप शिलाई मशीन राहील, जे की मॅन्युअल राहील. अर्ज कसा करावा? ऑफलाईन अर्ज प्रक्रिया करू शकता तुम्ही. जिल्हा ग्रामविकास अधिकारी, महिला व बालकल्याण कार्यालयात किंवा नगरपालिका कार्यालयात भेट द्या, अर्जपत्र मिळवा आणि भरा. सर्व आवश्यक कागदपत्रे कागदपत्राची प्रत जोडून जमा करा. अधिकाऱ्यांजवळ अर्जाची पुष्टी करून घ्या. निवड झाल्यास लाभार्थ्यांना शिलाई मशीन मिळेल. ऑनलाईनसुद्धा अर्ज करू शकता तुम्ही. इंडिया डॉट जी ओ व्ही dot इनवर जाऊन अर्ज करू शकता किंवा महाराष्ट्र डॉट जी ओ व्ही dot इनवर पण जाऊन अर्ज करू शकता. फ्री स्विंग मशीन स्कीम शोधा, ऑनलाईन अर्जपत्र भरा, सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. सबमिट केल्यानंतर अर्ज क्रमांक सुरक्षित ठेवा. संपर्क कार्यालय: जिल्हा महिला व बालविकास कार्यालय, तालुका पंचायत समिती कार्यालय किंवा ग्रामपंचायत कार्यालय किंवा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे कार्यालय यांच्यामध्ये तुम्ही संपर्क करू शकता. काही प्रश्नसुद्धा आहेत. ही योजना कोणासाठी आहे? ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल, विधवा, घटस्फोटित, गरजू महिला व घरबसल्या रोजगार करू इच्छिणाऱ्या महिलांसाठी आहे. या योजनेत पैसे भरावे लागतात का? नाही, ही योजना पूर्णपणे मोफत आहे. कोणी पैसे मागितल्यास संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करा. जर तुम्हाला शिलाई मशीन येत नसेल तरी पण तुम्ही अर्ज करू शकता. काही जिल्ह्यांमध्ये मोफत प्रशिक्षणसुद्धा भेटते. निष्कर्ष: शिलाई मशीन योजना ही महिलांसाठी उत्कृष्ट संधी आहे. यामध्ये त्यांना मोफत शिलाई मशीन मिळते, ज्यांच्या माध्यमातून घरबसल्या काम सुरू करू शकतात. यामुळे महिला केवळ स्वयंपूर्णच होत नाही तर इतर महिलांनाही प्रेरणा देतात.